नमस्कार, MahaRhushitrian_Tales या माझ्या यूट्यूब चॅनलवरील माझेशिवराय या शिवचरित्र मालिकेच्या मिर्झा राजे जयसिंगांच्या स्वारीच्या पुढच्या भागामध्ये आपले सगळ्यांचे स्वागत. मोगली फौजा स्वराज्याच्या विविध भागांमध्ये जाळपोळ करीत होत्या. प्रजा त्रस्त झाली होती. मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेर खान पुरंदरला वेढा टाकून बसले होते. दोन महिने झाले तरी हा वेढा चालूच होता. या दोन महिन्यामध्ये वज्रगड पडल्यानंतरही मुरारबाजीच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी पुरंदर प्राणपणाने लढवला होता. पुरंदरची माची मोगलांनी काबीज केल्यावर मराठे बालेकिल्ल्यावरून प्रतिकार करू लागले होते. प्रत्येक दिवस नवीन आव्हाने घेऊन उगवत होता आणि मराठे प्रयत्नपूर्वक त्याच्यावरती मात करत होते. मराठ्यांचे बळ दिवसागणिक कमी होऊ लागले होते, कारण मोगलांचे बळ आधीच जास्त होते. वेढा पडल्यामुळे साधन सामुग्रींचा तुटवडा सुद्धा जाणवू लागला होता. महाराजांनी ही परिस्थिती जाणून गडावरती काही दारुगोळा आणि खाद्यसामुग्री पोहोचवली होती. या सगळ्या बिकट परिस्थितीची महाराजांना जाणीव होती आणि म्हणूनच महाराजांनी मिर्झा राजांबरोबर तहाची बोलणी लावायचे ठरवले. मिर्झा राजांचे अंतरंग जाणून घेण्यासाठी महाराजांनी त्यांना आपल्या कर्माजी नावाच्या एका जासुदाकरवी एक पत्रही पाठवले. या पत्रामध्ये महाराजांनी मी बादशाचा उपयुक्त चाकर आहे, मी छोटा असलो तरी पण माझ्याकडून बादशाला पुष्कळशी मदत होईल आणि जर आपण विजापूरच्या मुलखावर मोहीम करणार असाल तर मी आपल्या सेवेला हजर आहे, असे सगळे त्याच्यात लिहिले होते. मिर्झा राजांनी या पत्राला मोठ्या तोऱ्यात उत्तर पाठवले. मिर्झा राजे म्हणतात, मोगली फौज आकाशातील ताऱ्याप्रमाणे अगणित आहे आणि आता ती तुमच्यावर पाठवण्यात आली आहे. आपल्या डोंगराळ आणि दऱ्याखोऱ्यांनी युक्त अशा दुर्गम प्रदेशाचा तुम्ही भरवसा न धरणे हेच योग्य राहील, कारण आमच्या फौजा वाऱ्यासारख्या त्यांच्या घोड्यांच्या टापाखाली या संपूर्ण प्रदेशाची धूळधाण करून टाकतील. तुम्हाला जीव वाचवायचा असेल तर बादशहाला शरण या, त्यामुळे तुमची प्रतिष्ठा व वैभव वाढेल, अन्यथा आपल्या कर्माची फळे भोगण्यास तयार राहा.
या उर्मट आणि उपरोधक पत्रानंतर सुद्धा महाराजांनी वाटाघाटीचे प्रयत्न सुरूच ठेवले. काही खंडणी किंवा काही प्रदेश देण्याची तयारी दाखवली, पण मिर्झा राजे संपूर्ण शरणागतीच्या मागणीवर ठाम राहिले. इकडे पुरंदरचा लढा चालूच होता. दाऊद खान, कुतुब खान, अचल सिंग, रायसिंग स्वराज्यात धुमाकूळ घालतच होते. मराठ्यांची प्रतिकाराची शक्ती आता कमी होऊ लागली, कारण मोगलांच्या हल्ल्यांची व्याप्तता वाढली होती. महाराज आपल्या मुत्सद्यांबरोबर चर्चा करत होते. त्यांच्या समोर आता त्यांना दोनच पर्याय दिसत होते. एक म्हणजे मिर्झा राजांबरोबर तह करणे आणि संघर्ष संपवणे, आणि दुसरा आदिलशहा आणि कुतुबशहा यांच्याशी बोलणी लावून मोगलांविरुद्ध निर्णायक आघाडी उघडणे. मिर्झा राजे आपल्या हट्टावर अडून राहून तहाच्या बोलणीला सकारात्मक प्रतिसाद देत नसल्याने नाईलाजाने महाराजांना दुसरा पर्याय निवडावा लागला आणि त्यांनी आदिलशहाबरोबर अंतस्थ बोलणी लावली. यासाठी महाराजांनी आदिलशहाला त्यांनी आदिलशहाचाच जिंकलेला तळ कोकणाचा प्रदेश परत देण्याची तयारी दाखवली आणि आदिलशहाला मधाचे बोटही दाखवले. आदिलशहा यामुळे तयार झाला आणि त्याने मदतीला फौजा पाठवण्याचे मान्य केले. मिर्झा राजांना त्यांच्या गुप्तहेरांकडून ही बातमी कळाली किंवा कळवली गेली असे समजा. ही बातमी मिर्झा राजांवर विजेच्या सारखी कोसळली. त्यांच्या समोर पुरंदर अजूनही लढतच होता. पावसाळा अगदीच तोंडावर आला होता. अशातच मराठ्यांच्या आणि आदिलशहाच्या संयुक्त फौजा मोगलांविरुद्ध लढायला उभ्या राहिल्या असत्या तर आतापर्यंत आपल्या मुत्सद्देगिरीने आणि व्यूहरचनेने मिळवलेले सगळे व्यर्थ जाणार होते आणि मोहीम लांबणार होती. या सगळ्याचा सारासार विचार करून मिर्झा राजांनी शेवटी आपला हट्ट सोडला आणि महाराजांना एक पत्र पाठवले, ज्यामध्ये मिर्झा राजे म्हणतात, तुम्ही शिसोदे वंशाचे राजपूत, आम्ही आणि तुम्ही एकाचेच एक आहोत. तुम्ही भेटीला येणे तुमचे सर्व प्रकारे बरे करू. हे पत्र मिळाल्यानंतर महाराजांनी रघुनाथ पंतांची निवड आपला वकील म्हणून केली. रघुनाथ पंत हे शास्त्रार्थ जाणणारे पंडित होते, ज्याचा फायदा त्यांना मिर्झा राजांबरोबर होणाऱ्या वाटाघाटींमध्ये निश्चितच होणार होता.
रघुनाथ पंत मिर्झा राजांच्या तळावर पोहोचले. मिर्झा राजांनी पंतांची सन्मानपूर्वक भेट घेतली. पंतांनी महाराजांचा निरोप मिर्झा राजांना सांगितला, पण त्यांनी पंतांशी कुठलीही बोलणी करण्यास नकार दिला. मिर्झा राजे पंतांना म्हणाले की बादशहाने मला शिवाशी बोलणी करण्याची परवानगी दिलेली नाही, त्यामुळे मी माझ्या जबाबदारीवर कुठलीच बोलणी करू शकत नाही. पण जर शिवा निशस्त्र होऊन अपराधी म्हणून क्षमा याचना करण्यासाठी आला तर परमेश्वराचे छाया स्वरूप असलेले रहेमदिल बादशहाच्या कृपासागराचा ओघ आपण शिवाकडे वळवू शकतो. निरोप ऐकून महाराजांनी आपल्या मुलाला म्हणजे शंभूराजांना आपल्या ऐवजी पाठवण्याचा प्रस्ताव पंतांकरवी पुन्हा एकदा पाठवला. पण मिर्झा राजे बदले नाही. महाराज आणि त्यांचे मुत्सद्दी पुन्हा एकदा विचारात पडले. विजापूरकरांवर फारसा विश्वास ठेवणे म्हणजे सुद्धा धोक्याचेच होते, कारण आदिलशहा औरंगजेबाच्या भीतीने कधीही बाजू बदलू शकला असता. त्यामुळे महाराजांनी मिर्झा राजांना भेटण्याचा निर्णय घेतला. त्याआधी मिर्झा राजांकडून सुरक्षिततेची हमी घेणे हे महत्वाचे होते आणि म्हणूनच पुन्हा एकदा पंतांना महाराजांनी मिर्झा राजांकडे पाठवले. यावेळी पंतांनी महाराजांचा निरोप राजांना सांगितला की आपल्या म्हणण्यानुसार महाराज आपल्या भेटीला येण्यासाठी तयार आहेत, पण त्यासाठी त्यांना सुरक्षिततेची हमी हवी आहे. अशी हमी आपण उघडपणे जर देऊ शकत नसाल तर खाजगीत शपथक्रिया करावी, त्याच्यावर भरोसा ठेवून महाराज भेटीला येतील. मिर्झा राजांचा जीवही याच्यामुळे भांड्यात पडला, कारण हाती आलेले यश हुलकावणी देण्याच्या बेतात होते. पण परमेश्वराच्या कृपेमुळे पुन्हा एकदा परिस्थिती त्यांच्यासारखी झाली होती. त्यांनी श्री शंकराची पूजा करून त्यावरील बेलभंडारा अभयाचे प्रतीक म्हणून पंतांजवळ दिले. त्याचबरोबर त्यांनी एक वचन दिले की आपल्या छावणीत आल्यावर जर शिवा बादशहाच्या हुकुमात राहण्याचे कबूल करत असेल तर त्याच्या अपराधांची माफी मिळेल आणि त्याच्यावर बादशहाची कृपा होईल. पण जर त्याने हे कबूल केले नाही तरी सुद्धा तो सुरक्षित घरी जाऊ शकेल.
आता आज आपण बेलभंडारा उचलून घेण्याच्या या शपथक्रियेला जास्त महत्त्व देणार नाही, परंतु मध्यकाळामध्ये पापभीरू असलेल्या लोकांमध्ये स्वतःचे वचन आणि देवाच्या समोर घेतलेले वचन याचे महत्त्व आपल्या जीवाच्या पेक्षा जास्त होते आणि म्हणूनच महाराजांनी मिर्झा राजांच्या या वचनावरती विश्वास ठेवला. यावेळी मिर्झा राजांनी पंतांना आणि महाराजांना वस्त्रालंकार दिले आणि ते म्हणाले, दिल्लीचा पातशहा बहुत जोरावर, त्यासी शत्रुत्व लावलियाने शेवट लागणार नाही. राजियांनी आपल्या भेटीला यावे, जैसे रामसिंग आपले पुत्र तैसेच तुम्ही आहात, आपण तुमचे वाईट करणार नाही. म्हणजेच जाता जाता सुद्धा जयसिंहाने बादशहाची भीती आणि त्याचबरोबर महाराज आपल्याला पुत्रवत असल्यामुळे आपण त्यांना धोका देणार नाही, त्यांचे वाईट होऊन देणार नाही, हा सुद्धा संदेश महाराजांना पाठवला. पंत मिर्झा राजांच्या छावणीतून शपथक्रिया करून राजगडी आले. तो दिवस होता आषाढ शुद्ध सप्तमी शके पंधराशे सत्याऐंशी, म्हणजेच शुक्रवार नऊ जून सोळाशे पासष्ट. शिवाजी महाराज मिर्झा राजांच्या भेटीसाठी त्यांच्या पुरंदर जवळील छावणीत येणार ही बातमी संपूर्ण छावणीत आणि पुरंदरच्या वेढ्यामध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि सर्वत्र एकच भीती मिश्रित आश्चर्याचे वातावरण पसरले. महाराजांबद्दलच्या अद्भुत कथा आणि महाराजांचे अफाट कर्तृत्व, त्यांच्याबद्दल असलेल्या वेगवेगळ्या अफवा या सगळ्याला कारणीभूत होत्या आणि त्याचमुळे संपूर्ण छावणीमध्ये भयमिश्रित उत्सुकता पसरली होती. इकडे मिर्झा राजे सुद्धा विचारात पडले होते. या भेटीतून आपल्याला हवे ते निष्पन्न कसे होईल याचाच ते विचार करत होते. रघुनाथ पंत नऊ जूनला राजगडी परतले आणि दुसऱ्याच दिवशी छावणीमध्ये बातमी आली की उद्या म्हणजेच अकरा जून रोजी सकाळी महाराज मिर्झा राजांच्या छावणीमध्ये दाखल होते झाले. ही बातमी छावणीत आली आणि अधिकच तणाव पसरला. मिर्झा राजे स्वतःवर खुश होते तर दिलेर खान मनातून धुसफुसत होता. त्याला पुरंदर जिंकण्याचे श्रेय सुद्धा मिळणार नव्हते, पण या खुशीबरोबरच एक जबाबदारीचे ओझे सुद्धा मिर्झा राजांच्या डोक्यावर होते. या वाटाघाटीमध्ये यशस्वी होणे खूप महत्वाचे होते आणि त्यासाठी मिर्झा राजांनी एक उपाय शोधला.
या वाटाघाटीमध्ये शिवाजी महाराजांवर दबाव टाकून त्या योगे आपल्याला हवी ती कलमे महाराजांकडून मान्य करून घेण्यासाठी मिर्झा राजांनी एक डाव टाकला. काय होता हा मिर्झा राजांचा धूर्त डाव, हे आपण पुढच्या भागात जाणून घेऊया. आज इथेच थांबूया. जय महाराष्ट्र, जय शिवराय.